हॅलो राठोड साहेब, कसे आहात?
स्टुपिड कॉमन मॅन, आज कुठे बॉम्ब ठेवलेत?
तुमच्या घरात.
हा काय मूर्खपणा आहे?
का स्वतःवर आल्यावर मूर्खपणा वाटतोय का? तसंही मरणारच आहात की तुम्ही.
म्हणजे?
अहो कुठेतरी होर्डिंग पडेल, कोणीतरी पोरगा गाडीने उडवून जाईल, नाहीतर धरणातून जाताना बुडून मराल, काहीतरी होईलच की.
हे बघा, त्यांच्यावर कारवाई सुरू आहे.
ती तर चालूच असते. होर्डिंग पडल्यावर आपल्याला कळतं की ते इलिगल आहे म्हणून. कशाला परवानगी आहे कशाला नाही हे पालिकेच्या लोकांना का माहीत नसतं? ते इलिगल आहे हे कळण्यासाठी लोक मरण्याची वाट का बघतो आपण?
मला सांग, तू कोण आहेस?
म्हणजे
म्हणजे कोणत्या संस्थेचा कार्यकर्ता आहेस का की आता हा मुद्दा गरम आहे तर चला त्यावर पब्लिसिटी मिळवूया?
मी तो सामान्य माणूस आहे जो होर्डिंग खाली चिरडलेल्या लोकांना पाहतो. मी तो सामान्य माणूस आहे जो भरधाव गाडी लोकांना उडवून जाते ते पाहतो.
तुझी अपेक्षा काय?
प्रत्येक डिपार्टमेंटने आपली कामं नीट करावी, ज्या गोष्टी इलिगल आहेत त्या मान्य कराव्या आणि त्या सुधाराव्यात.
अच्छा, म्हणजे त्या लोकांनी जर नीट काम केलं नाही तर तू सामान्य लोकांना उडवणार?
ते तर तशी मरणार आहेतच की, कधी होर्डिंग पडेल, कधी ब्रिज पडेल, कोणीतरी नशेच्या धुंदीत उडवेल. आपल्या देशात काय इलिगल आहे समजण्यासाठी लोक मरावी लागतात ना.
हे बघा, मी प्रयत्न करतो. मला सांगा, बॉम्ब कुठे आहे?
बॉम्ब आपल्या आजूबाजूलाच आहे, टाइम बॉम्ब. ज्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा.